ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण गुरुसिद्धाप्पा आणि खेडमणुरचे पाटील यांची कथा ऐकूया. अक्कलकोटपासून आठ योजने दूर सिद्धनकेरो गावचा जंगम वाणी गुरु गुरुसिद्धाप्पा म्हणून होते. त्यांच्या पदरी हत्ती, घोडे, गाई, म्हशी पुष्कळ धन होते. तरीही सिद्धाप्पांना त्याचा अहंकार नव्हता. ते वैराग्यवृत्तीनेच राहायचे. गुरु दत्तात्रयांची कीर्ती ऐकून एकदा ते अक्कलकोटला आले. स्वामी गावाबाहेरच्या जंगम मठात होते. सिद्धाप्पा स्नान वगैरे आटोपून पायीच स्वामींना भेटायला गेले. ती तेजस्वी प्रसन्नवदन वरदमूर्ती पाहून गुरुसिद्धाप्पा हर्षभरीत झाले. त्यांनी साष्टांग नमन केले. ह्या गुरुसिद्धाप्पांच्या आईने स्वामी मंगळवेढ्याला असताना पुत्रसंतान प्राप्तीसाठी स्वामींना भक्तीने आराधिले होते. तेव्हा योगीराजांनी प्रसन्न होऊन संत कुलदीपक पुत्र होण्याचा आशीर्वाद दिला होता. तेच पुढे तरुणपणी जंगमांच्या गादीवर बसले. ह्या गुरुसिद्धाप्पांनी मनात असा संकल्प केला होता, ज्यांना पाहिल्यावर माझ्या मनातले सर्व संशय तात्काळ मिटतील तोच विश्वंभर समजून मी त्यांना शरण जाईन. त्याप्रमाणे श्रीगुरूंना पाहिल्यावर त्यांच्या चित्तवृत्ती शांत झाल्या आणि स्वामी समीप ते तटस्थ उभे राहिले. बाकीचे शिष्यवर्ग त्यांना विनवू लागले, तुमच्याशिवाय सगळे उपाशी आहेत. सिद्धाप्पांनी तिकडे दुर्लक्ष केले. त्यावर स्वामी म्हणाले, एक भाकर तुला देतो, ती पचेल का? सिद्धाप्पा नम्रपणे म्हणाले, आपण कृपा केली तर जे द्याल ते सर्व पचेल. नंतर दत्तात्रयांनी दुसऱ्या दिवशी धनगरापाशी एक भाकर होती ती त्यांना दिली. गुरुसिद्धाप्पांनी कोणतेही सोहळे ओळे न मानता ती पूर्ण भाकरी खाल्ली. तो समर्थांचा प्रसाद भक्षण केल्यावर त्यांचे विवेक आणि वैराग्य उदयाला आले. हृदयामध्ये ब्रह्मस्वरूपता प्रगटली. मठ महंती सुटली. देह अहंता गळाली. तेव्हा समर्थांनी आज्ञा केली, आता आपल्या संस्थानात जाऊन ब्रह्मानंदी निमग्न राहून अखंड ब्रह्मस्थिती भोगावी. परोपकार करून राहावे. सत्य प्रिय मधुर वचनांनी जनांसी बोध करून त्यांना उद्धरावे. त्याप्रमाणे गुरुसिद्धाप्पांनी स्वामींच्या आज्ञेने खूप वर्षेपर्यंत लोकांना मार्गदर्शन केले.
भीमातीरावर खेडमणूर नावाचे एक गाव आहे. स्वामी एकदा त्या स्थानी सर्व सेवेकऱ्यांसह गेले. हजारो लोक दर्शनाला आले. आजूबाजूच्या गावातूनही लोक श्रीफळ, पेढे, बर्फी, हार, कापूर, आरती घेऊन आले. श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय असे म्हणून शुद्ध प्रेमाने दर्शन घेऊन लोक जात होते. आप्पासाहेब हे मणूरचे पाटील होते. ते वैष्णव असून ब्राह्मण होते. त्यांनी घरच्या मंडळींसह समर्थांचे पादोदक आणि उच्चिष्ट प्रसाद भक्षण केला. तेव्हा गावातले दुसरे वैष्णव चिडले. ते म्हणाले, हे भ्रष्ट झालेले यती, यांचे जात गोत्र काहीही माहीत नाही आणि पाटील त्यांचे अन्नोदक ग्रहण करतात, उच्चिष्ट खातात, यांना जातीबाह्य पंक्तिबाह्य केले पाहिजे. तेव्हा त्यांच्यातील काही वैष्णव म्हणाले, आपण असं करू, वेद, भागवत, भगवद्गीता यातले काही कठीण अर्धे श्लोक मनात धरू. अर्धे यतीस विचारून जर त्यांनी त्या अर्धमंत्र श्लोकाचे उत्तर यथार्थ दिले तर ते ईश्वर अवतार समजू आणि त्यांचे तीर्थ तीर्थप्रसाद घ्यायला हरकत नाही असे मानू. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी यल्लम्माचे स्थानात समर्थ जागे होण्यापूर्वीच ही मंडळी भिंतीमागे दडून बसली. समर्थ उठले. बाबा यादवांनी गुडगुडी तयार ठेवली. मेहंदर्गीचा मदार जमादाराने स्वामींना गुडगुडी घ्यायची विनंती केली. तर समर्थ मोठ्याने म्हणाले, आज तू आधी गुडगुडी ओढावी, आमची परीक्षा घ्यायला वीर समाज आला आहे. जमादाराने समर्थ आज्ञेनुसार गुडगुडी तोंडाला लावली. त्या वैष्णव द्विजांनी देवदत्तांना पाहिले नाही की नमन केले नाही. स्वामींनीही त्यांच्याकडे पाहिले नाही. तरी स्वामी ऋग्वेद मंत्र ऋचा, भागवतातले दोन श्लोकार्ध, भगवद्गीतेतले तीन श्लोकार्ध स्पष्ट म्हणून दाखवू लागले. तसेच उपनिषद, यजुर्वेद, सामवेद मंत्र स्वमुखाने म्हणू लागले. हे विलक्षण अमानुषिक कृत्य पाहून ते वैष्णव ब्राह्मण घाबरले आणि शरण आले. त्यांचा विद्येचा गर्व उतरला. स्वमुखात मारून घेऊ लागले. वारंवार लोटांगण घालून संस्कृतमध्ये स्तोत्रे म्हणून स्तुती करू लागले. ज्या रामाचार्याने निंदा केली होती त्याची स्त्री व्याधी निवारार्थ प्रत्येक पौर्णिमेला अक्कलकोटची वारी करू लागली. तीर्थप्रसाद गुरूंचे उच्चिष्ट भोजन घेऊन पुढे ती व्याधीमुक्त झाली. स्वामी महाराजांनी अशी अनेक दिव्यरत्ने गोळा केली होती. काल आपण ज्यांची कथा ऐकली ते मुंबईचे हरिभाऊ म्हणजेच स्वामीसूत.
हे गुरुसिद्धाप्पा, बाळाप्पा, चोळाप्पा, ब्रह्मनिष्ठ वामनबुवा, ठाकूरबुवा आणि आणखी कितीतरी. स्वामींनी ह्या सर्वांवर पूर्ण कृपा केली आणि त्यांनीही त्याचे सार्थक केले. स्वतःच्या मनुष्य जन्माचा उद्धार करून तर घेतलाच, शिवाय स्वामीनामाची पताका त्रिभुवनात फडकवली. अनेकांना स्वामी भजनी लावले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.